नमस्कार, आपण पाहत आहात स्वराज्य संदेश डिजिटल न्यूज, बातम्या लोकहिताच्या. परंडा तालुक्यातील भोत्रा येथे झालेल्या गोळीबार प्रकरणातील एका आरोपीच्या मुसक्या आवळण्यात परंडा पोलिसांना यश. धाराशिव जिल्ह्यातील परंडा तालुक्यातील भोत्रा येथे झालेल्या गोळीबार प्रकरणात सहा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यातील सर्व आरोपी फरार होते. त्यातील निखिल गोळे या फरार आरोपीच्या मुसक्या आवळण्यात परंडा पोलिसांना यश आले असून त्याच्याकडून एक पिस्टल, गावठी कट्टा जप्त करण्यात आला आहे. गुन्ह्यातील पाच आरोपी अद्याप फरार आहेत. पकडण्यात आलेल्या आरोपीस पोलीस कस्टडी रिमांड कामे न्यायालयासमोर हजर करण्यात येणार असल्याची माहिती पोलीस निरीक्षक विनोद इज्जपवार यांनी दिली. बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.